सावरी, जवाहरनगर, कवडसी आणि सालेबर्डी या परिसरात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे शेतपिकाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे नुकसानभरपाई देण्याची मागणी जिल्हा परिषद सदस्य प्रेमभाऊ वनवे यांनी केली आहे. भंडारा जिल्ह्यात मागील आठवडाभरपासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा कहर सुरू आहे. त्यामुळे धानपीक जमीनदोस्त झाला असून फळवर्गीय पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. भंडारा तालुक्यातील सावरी, जवाहरनगर, कवडसी आणि सालेबर्डी या परिसरात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात उन्हाळी हंगामात धानाची लागवड केली. मात्र वादळी वाऱ्यासह सतत अवकाळी पाऊस येत असल्याने धानासह इतर पिकाचे मोठे नुकसान होत आहे. उन्हाळ्यातही अवकाळी पावसाचा कहर सुरू असल्याने शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान होत आहे. शासन प्रशासनाने याची दखल घेऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी जिल्हा परिषद सदस्य प्रेमभाऊ वनवे यांनी दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला दुपारी साडेचार वाजता केली आहे.